मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
जय गुरुदेव. आपल्याला सर्वांना निमंत्रित करताना मला आनंद होतोय. एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रंगपंचमीचा दिवस. सध्या रंगपंचमी होळी महोत्सव आपण सर्वांनी खेळायचं बंद केलंय आणि त्याचं कारण आपण या उत्सवांचा केलेला अतिरेक, ज्या पद्धतीने आपण साजरा करतोय हे सगळे उत्सव, तर कुठेतरी आपण वेगळ्या दिशेने जातोय की काय असं वाटायला लागतं. परंतु आपण सतपंथ चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपल्या निष्कलंक धाम वढोदे तुलसी हेल्थ केअर सेंटरमध्ये यावेळी रंगपंचमी एकोणावीस तारखेला साजरी करणार आहोत. होली के रंग संतो के संग या माध्यमातून तर आपण प्राकृतिक रंगांची होळी करणार, आपण रंगपंचमी खेळणार आहोत, ज्यामध्ये आयुर्वेदिक सगळेही कलर आयुर्वेदिक असतील त्याची सगळी रचना आपण करतो आहे आणि आपण इथे ते सगळे रंग तयार करून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्या शरीराच्या साठी सुद्धा, स्किन साठी सुद्धा ते उपयुक्त आहेत. म्हणून आपण आपल्या ज्या संस्कृती आहे, आपली जी परंपरा आहे, आपले जे उत्सव आहेत ते कायम राहावे आणि त्यामध्ये आणखी ज्या पद्धतीने ज्यासाठी हे उत्सव आपल्याला दिलेत त्या ते उद्देश त्याच्यामध्ये सफल झाले पाहिजे. या उद्देशाने आपण या वर्षापासून आपल्या निष्कलंक धाममध्ये हा होळी महोत्सव सुरू करतोय. त्यासाठी एकोणावीस तारखेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थिती द्यायची आहे. सर्व परिवारासह आपण सर्वांनी इथे यायचं आहे. शंभर रुपये कुपन आपण त्याच्यासाठी ठेवलंय, ते घेऊन आपण सगळ्यांनी इथे प्रवेश घ्यायचा आहे. आनंदात संतांच्या सोबत आपल्याला रंगपंचमी खेळायची आहे, हा उत्सव साजरा करायचा आहे आणि याचा आनंद घ्यायचा आहे. आणि हे जे आपल्या संस्कृतीचं वैभव आहे परत आपण निर्माण करण्यासाठी एक दुसऱ्याने सोबत येऊन आपल्याला हे परत हे वैभव या भारत देशाला मिळवून द्यायचं आहे. त्यासाठी आपण आपल्या पद्धतीने हा प्रयत्न करूया. तर एकोणावीस तारखेला मी रंगपंचमीच्या दिवशी सर्वांना निमंत्रित करतो की आपण मोठ्या संख्येने यावं. सकाळी आठ ते दहा वाजेच्या दरम्यान हा कार्यक्रम होईल. वेळेत आपण सर्वांनी या. सर्वांना सप्रेम जय गुरु.
प्राकृतिक रंगों की होली उपटन से खेलेंगे कल रंग पंचमी उत्सव. आप देख रहे हैं एक अद्वितीय प्रयोग, पूरे प्राकृतिक रंगों से होली खेली जाएगी. ये देखिए, तीस से चालीस किलो गोपी चंदन, आंबा हल्दी, मुल्तानी मिट्टी, अष्टगंध, सुगंधित द्रव्यों से बना हुआ अष्टगंध, और ये बिल्कुल ऑर्गेनिक हल्दी से हम होली खेलने जा रहे हैं. कहाँ खेल रहे हैं तो आप देखेंगे इस भव्य और दिव्य आध्यात्मिक वातावरण में निष्कलंक धाम Satpanth charitable trust Tulsi health care centre Faizpur Vadodara, परम पूजनीय महामंडलेश्वर जनार्दन हरि महाराज जी के दिव्य सानिध्य में यह होली खेलेंगे जो प्राचीन समय में हमारे ऋषि मुनि खेलते थे, हमारे कृष्ण भगवान खेलते थे इन उपटनों से होली। केमिकल से होली खेलने का किसी भी शास्त्रों में वर्णन नहीं है, गुलाल से होली खेलने का कोई भी शास्त्रों में वर्णन नहीं है। और आजकल जो कलर बन रहे हैं वो पूरे जहरीले रसायनों से बन रहे हैं, त्वचा के लिए, आँखों के लिए और श्वास दमा अस्थमा की बीमारियां पैदा करने के लिए ऐसे रंग जिम्मेदार होते हैं। तो आइए प्राकृतिक रंगों से होली खेलने के लिए कल सुबह मतलब उन्नीस मार्च के दिन निष्कलंक धाम में सुबह आठ से दस बजे के बीच में भोजन की भी यहाँ पर व्यवस्था की गई है।
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.